आज दिनांक 21 जानेवारी रोजी अमरावती येथील जनरल स्टोअर्सचे व्यापारी विजित शैलेश मेहता, वयवर्ष 30, हे आपल्या MH 27 AJ 6456 या CBZ दुचाकीने अमरावतीवरून आसेगाव पूर्णा येथे वसुली करण्यासाठी आले होते. कटलरीची वसुली करून चांदूरबाजारकडे येत असताना चांदूरबाजार मार्गावरील YT पॉईंटजवळ परतवाडाकडून चांदूरबाजारकडे येणाऱ्या ट्रक क्रमांक MH 32 AJ 3553 या चालकाने वाहन भरधाव व निष्काळजीपणाने चालवून विजित शैलेश मेहता, वयवर्ष 30, यांच्या MH 27 AJ 6456 या CBZ कंपनीच्या दुचाकीला धडक मारली. त्यात विजित यांचा जागीच मृत्यू झाला. सदर अपघाताची तक्रार मृतकाचे काका अतुल फुलचंद मेहता यांनी चांदूरबाजार पोलीस स्टेशनला दिली. घटनेची माहिती मिळताच चांदूरबाजार पोलिसांनी घटनास्थळ गाठून पंचनामा केला. सदर अपघाताचा तपास ठाणेदार सूरज बोंडे करीत असून वृत्त लिहिस्तोवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. AS news महाराष्ट्रकरिता चांदूरबाजार येथून प्रतिनिधी सागर सवडे.